नांदेडमध्ये दुसऱ्यांदा बनावट औषध पुरवठा, सव्वा लाख गोळ्या सील. बीडनंतर आता नांदेडच्या जिल्हा रुग्णालयात बनावट औषध पुरवठा होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. औषध विभागाने केलेल्या तपासणीच्या अहवालात नांदेडमध्येही बनावट गोळ्यांचा साठा आढळला आहे. आता या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक लाख अठ्ठावीस हजार गोळ्या औषधे विभागाने प्रतिबंधित केल्या आहेत. विशेष म्हणजे नांदेड रुग्णालयात दुसऱ्यांदा हा प्रकार घडला असून यापूर्वी ऑगस्ट महिन्यातही बनावट गोळ्यांचा साठा आढळला होता.
कशा पद्धतीने?
आपल्याकडे दोन प्रकारच्या याच्या पुरवठा होतात. एक तर आपण टेंडर करतो आणि एक आपल्याकडे शासनाकडून त्याचा पुरवठा होत असतो.
अच्छा सर, वापरात घेण्याच्या पूर्वी
स्टँडिंग ऑपरेटिव्ह प्रोसिजर आपल्याकडे ज्यावेळेस ड्रग्ज सप्लाय करतात त्यावेळेस आपल्याकडे कंपनी आपल्याकडे सर्टिफिकेट देते की त्याचं ड्रग्स वापरण्यात योग्य आहे की नाही. त्यानंतर आपण स्वतःहून एन ए बी एलला आपण त्याचे सॅम्पल्स पाठवत असतो. सॅम्पल्स आल्याच्यानंतर ते आपल्याला वापरण्यास योग्य असल्यानंतर आपण ते वापरत असतो.
हे ड्रग का नाही
आपण सप्लाय करत असतो आणि जे समजा आपला तुटवडा जर आढळून आला तरच आपण ते वापरतो, बाकी वापरत नसतो आपण. तीन तीन एक ते दोन ते तीन महिन्यामध्ये ते आपल्याकडे आपल्याकडे एन ए बी एलचे रिपोर्ट्स आल्यानंतर आपण ते वापरत आणत असतो.
वर्षभर वापर
आपल्याकडे ह्याच्यामध्ये फ्युरियस ड्रगमध्ये आपल्याकडे एन ए बी एलचं एक ड्रग आपल्याकडे अमॉक्सक्लॅब एका कंपनीचं आपल्याकडे थोडंसं स्पुरियस म्हणून आढळलेलं आहे.
स्पुरियस किंवा
तसं आपण एफ डीला पण कळून आपण एफ डीला पण कळवलेलं आहे आणि एफ डीने आपल्याला ते टॅबलेट्स सीज केलेले आहेत. साधारणतः दीड एक लाख टॅबलेट्स सध्या अमॉक्सक्लॅबच्या आपल्याकडे.
पण ह्या ह्या कशा?
अमॉक्सक्लॅब हे अँटीबायोटिक असतं, मग पूर्ण अडल्ट पेशंटसाठी आपण वापरतो ते. हे ह्याच्यामध्ये तर ह्याच्यात काही कंटेंट त्याच्यामुळं आढळून आलेलंच नाही आहे आणि हा मागच्या वर्षीचा स्टॉक आहे, त्यामुळं असं मला वाटत नाही कोणाला काही परिणाम झाला असेल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Nanded.